नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग पाच मे दोन हजार चोवीस, रविवार, क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू, चैत्र कृष्ण द्वादशी संध्याकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत. उत्तरा भाद्रपदा नक्षत्र, वैधृती योग सकाळी सात वाजून छत्तीस मिनिटानंतर, विष्कंभ योग, कौलवकरण सकाळी सात वाजून बारा मिनिटानंतर तैतिलकरण, चंद्ररास मीन, सूर्यरास मेष. आजचा दिवस सकाळी आठ नंतर चांगला. दिनविशेष प्रदोष, आज शंकरांना अभिषेक करावा. राहुकाळ संध्याकाळी पाच वाजून वीस मिनिटापासून सहा वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत. Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलवर रुद्राध्याय श्रवण करा. धन्यवाद.